हाय फ्रेंड्स, मी स्वाती लाईफ इज एमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण अशी मस्त अशी छान कोथिंबीर वडी बनवणार आहोत. थोड्या वेगळी टेस्ट राहणार आहे आणि करायलासुद्धा थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. छान अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरीचे छान असे पानं पानच आपल्याला घ्यायचे, देठ अजिबात घ्यायचे नाही आहेत. आणि गावरान अशी मस्त कोथिंबीर घेतलेली हिरवी आणि छान आता आपण अशा पद्धतीनेच निवडून घेतलेली, अजिबात दा दे देठ वगैरे घेतलेले नाही आहेत. छान आता आपण आहे ना स्वच्छ अशी नळाखाली धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने, नित्रत आणि पुसून घ्यायची आहे. आणि चवीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकतात, आवडीनुसार जास्त कमी. किंवा आता मी हिरवी मिरची घेतली, आलं लसूण घेतला आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, एक चमचा ओवा घेतला. छान मिक्सरला वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्यात कुटून घ्यायचं. आता कोथिंबीरसुद्धा आपण व्यवस्थित अशी छान धुवून घेतली, पुसून घेतलेली आहे. आता आपण छान या पद्धतीने बारीक चिरून घेणार आहोत. बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने छान बारीक चिरून घ्यायची आहे. आता कोथिंबीर चिरून झाल्यानंतर आपण आहे ना एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाट अर्धीच अर्धी वाटी पण नाही, पाऊण वाटी आपण आहे ना तांदळाचं पीठ घेतलेले आहे. आता एक ग्ला आपण एक वाटी पाणी घेतलं होतं, तर एक वाटी पाणी घेतलं आहे तर दीड वाटी पीठ घेतलेलं आहे, तर दीड वाटी पाणीच घ्यायचं आहे आपल्याला, जास्त घ्यायचं नाही याच्यासाठी. या पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. आता आपण आहे ना एक वाटी पाणी टाकून घेतलेले, मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता जे उरलेलं पाणी आहे ना अर्धी वाटी, तीसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. म्हणजे मेजरमेंट असं घ्यायचं, दीड वाटी पाणी घेतलं तर दीड वाटीच पीठ घ्यायचं, एक वाटी पीठ घेतलं तर एकच वाटी पाणी घ्यायचं. बघू शकता अजिबात गाठी तयार झालेल्या नाही आहेत. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. एक चमचा तेल टाकून घेतलं, हिंग टाकून घेतला, जे कुटून घेतलेलं होतं ना हिरव्या मिरचीचं वाटण ते टाकून घेतलं. व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने छान असं परतून घेणार आहोत एक मिनिटासाठी. एक मिनिटासाठी परतून झाल्यानंतर आहे ना आता आपण त्याच्यात हळद टाकून घेणार आहोत. बघू शकता अगदी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे झट तुम्हाला थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने हीच वेगळ्या चवीची कोथिंबीर वडी तुम्ही बनवू शकता, खाऊ शकतात. आता आपण मस्त अशी हळद टाकून घेतली आणि अर्धीच वाटी आपण पाणी टाकून घेतलं, जास्तसुद्धा टाकायचं नाही आहे. अर्धी वाटीच्या पेक्षा कमी पाणी मी टाकून घेतलं. आता हे मिश्रण मी तयार केलेलं होतं ना, ते मिश्रण मी टाकून घेते. बघू शकता अशा पद्धतीने आता मी सगळं कढाईच्या कढाईमधलं सगळं टाकून घेतलं. आता एकाच डायरेक्शनने व्यवस्थित असं मिक्स करून घेते, बघू शकता. आणि गॅस कमी ठेवायचा आहे या वेळेला, अजिबात फुल करायचा नाही आहे, स्लोच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपण फिरवत राहायचं आहे. बघू शकता अजिबात गाठी तयार झालेल्या नाही आहेत आणि व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघू शकता कोथिंबीर टाकल्यानंतर थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकून घेणार आहोत. डाळ दाट जाडसर दळून घेतलेले. थोडंसं मीठ टाकून घेतलं, मला थोडं मीठ कमी वाटलं. दोन चमचे साखर टाकून घेतली. इतकी चवीला अप्रतिम होते. तुम्ही सुद्धा नक्कीच अशा पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आपलं अशा पद्धतीने. आता मी गॅसवरती ना पाच मिनटासाठी ना वाफ देऊन घेते, झाकण ठेवून देते आणि पाच मिनटं वाफ घेऊन वाफ घेते. तोपर्यंत मी ना प्लेटला तेल लावून घेते अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये बघू शकता आता पाच मिनटं झालेले आहेत, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बघू शकता अजिबात हाताला चिटकलेलं नाही आहे. तर छान असं आपलं पीठ शिजून झालेलं आहे. आता आपण आहे ना दोन्ही प्लेटींमध्ये अर्ध अर्ध पीठ काढून घेणार आहोत. बघू शकता मस्त असे आता आपण हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि थापून घ्यायचे पटापट अशी. बघू मस्त अशी थापून घेतलेली आहे. आता आपण वरून आहे ना गार्निशनसाठी मस्त अशी तीळ टाकून घेतलेली आहे आणि वरून परत हाताने दाबून घेतलेली निघू नये म्हणून अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी ही दुसऱ्या दिवशी रात्री बनवल्या होत्या म्हणून मी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ही कापून घेत आहे. मस्त दोन तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे छान अशी छान अशी सेट होते. बघू शकता मस्त अशा वड्या निघाल्या आहेत. तुम्ही फ्रीजमध्ये नक्की ठेवा दोन तीन तासासाठी, अगदी छान आणि कुरकुरीत आणि कमी ऑइली होतात, ऑइली अजिबात होत नाही. तुम्ही सुद्धा याच मेजरमेंटने मस्त अशी कोथिंबीर वडी करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि चवीला मस्त मस्त चवीला सुद्धा खूप छान होते. आता आपण मस्त आता दोन तीन मिनिटासाठी आहे ना दोन मिनटं आपण ह्या वड्यांना हात लावायचा नाही आहे. दोन मिनटानंतर आपण लालसर झाल्या की तेव्हाच वडींना हात लावायचा, नाही तर फुटू शकतात. बघू शकता अगदी छान असे कुरकुरीत आपण फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीने. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी खुसखुशीत आणि वेगळ्या पद्धतीने बनवलेली, नक्कीच ट्राय करा. आणि लाईफ इज एमी या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.